नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवन ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण आज कीनगाव चौफुली, तालुका अंबड, जिल्हा जालना इथं आलेलो आहे. आपले जे शेतकरी, तुमचं नाव सांगा साहेब.
स्वर्गसिंग मानसिंग मोराडे.
तर यांच्या शेतावरती आलेलो आहे. इथं मागच्या वर्षी, भाऊ तुमचं नाव काय म्हणले?
रामप्रसाद भीमसिंग बारवाल.
तर यांनी सुद्धा मागच्या वर्षी आपले प्रोडक्ट वापरलेले आहे. तर आज या प्लॉटवर आलो आपण. आता इथं यांनी मायक्रोरायझा काय काय, आपले दुकानदार भाग्यश्री कृषी सेवाचे मालक आहे, तर यांना काय काय दिलं होतं आपण सुरुवातीला?
यायला रूट डायमंड मायक्रोरायझा दिलेले आहे.
Rupees 2,200 received on PhonePe.
नंतर त्याच्यानंतर बॅक्टेरिया आणि नंतर प्रोटीन गोड आणि वरून फवारायला स्टंप दिलं होतं त्याला.
वरतून फवारा स्टंप.
हां, स्टम एक्सपर्ट.
अच्छा, बॅक्टेरिया पण दिल्या वाटतं आहे ना?
हां, बॅक्टेरिया दिलेले.
बॅक्टेरिया अजून सोडल्या नाही ना पण?
बॅक्टेरिया.
हां, सोडायचे राहिले बॅक्टेरिया आणि
हां, त्यांना जम्बो पण ट्रिपमधून द्या. तुम्ही याला स्प्रे घेऊन किती दिवस झाले वरतून?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले. बरं, आता तुम्ही आपलं मायक्रोराईज आणि रूट डायमंड पण दिले तुम्ही, आणि मला असं वाटतं स्टब एक्सपर्ट सोबत मिक्स कॉम्बी पण घेतलं होतं स्प्रेला.
मिक्स कॉम्बी दिलेली.
याच्यावर कुठंच त्याच्यामुळे आता अजिबात पिवळेपणा वाटत नाही ना. तर तुम्ही स्टंप एक्सपर्ट आणि मिक्स कॉम्बी ज्यावेळेस स्प्रे घेतलं तर आता तुम्हाला त्या फवाराच्या अगोदर आणि आता काय बदल वाटतो म्हणजे?
बदल बराच वाढला ना, स्टंप बी वाढले आणि पुन्हा क्वालिटी चेंज झाली.
हां हां हां
ते हो, पाण्याची रेंज बी
पानाची रुंदी पण वाढली.
पानाची रुंदी वगैरे वाढली.
वाढली, बदल आला.
हो, कारण मागच्या वर्षी आता यांनी पण वापरलं. तुम्हाला मागच्या वर्षी काय जाणवलं होतं म्हणजे?
मागच्या वर्षी सर मी जेव्हापासून जम्बो स्टंप वापरले ना तेव्हापासून अद्रकमध्ये बऱ्यापैकी सुधार आलेली आहे.
तुम्ही किती वर्षापासून वापरता आपलं प्रोडक्ट?
मी मागच्या वर्षीपासूनच चालू केलं होतं.
अच्छा अच्छा, मागच्या वर्षी.
हां, आपल्या मॉलला आलो होतो खुलताबादला, तेव्हा तिथून मटेरियल घेऊन आलो होतो.
हा हा हा.
छान रिझल्ट आले मला.
तर ह्या पद्धतीने जर नियोजन केलं, मी तर या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, साधारण बरीच लागवड आहे आता इकडे ना. तर तुम्ही जर समजा इकडं आपल्या कंपनीचे प्रोडक्ट यांच्या दुकानातून घेऊन जर वापर केला तर तुमच्या उत्पादनामध्ये 100% वाढ होईल.
जवळपास
आणि हे स्वतः आता दुकान तर ह्या वर्षी टाकली, पण स्वतः खूप चांगले शेतकरी ते, शिक्षणसुद्धा शेती रिलेटेड झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा मार्गदर्शन तुम्हाला निश्चित कामात येईल. तर तुम्ही नक्की भाग्यश्री दुकानाला व्हिजिट करून इकडं आजूबाजूचे शेतकरी तुम्हाला जवळच इथं आपल्या कंपनीचे सगळे खतं आणि औषधं तुम्हाला उपलब्ध आपण करून दिलेले आहे. तर निश्चित तुम्ही वापरा, रिझल्ट तर सगळा तुमच्या समोरच आहे. तर अशा पद्धतीने जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर यावर्षी आता रेटसुद्धा आता सध्याच खोडव्याचे रेट 3,000 ते 3,500 रुपये, काही ठिकाणी 2,700 2,800 रुपये एवढे रेट वाढलेले आहे. भविष्यात सुरूला सुद्धा 3,000 ते 4,000 रुपये रेट मिळावे अशी आपण अपेक्षा ठेवू.
आणि त्या पद्धतीनेच तुम्ही नियोजन करा. कारण आपण जर समजा रेट आल्याच्या नंतर किती खतं दिली, वेळ निघून गेल्याच नंतर, तर त्यावेळेस मात्र उत्पादन वाढणं शक्य नाही का.
काहीच फायदा नाही.
हां,
स्टार्टिंगपासून जर आपण त्याला खर्च केला तर आपल्याला नंतर उत्पन्नात मजा येते.
हां.
तरच हां, नाही तर मग आपण वेळेवर जर किती आता खोडव्याच्या अनेक शेतकऱ्यांनी समजा दुर्लक्ष केलं होतं खोडव्या पिकावर, आता रेट वाढले तर आता भरपूर खतं आहे ते चालू केले, पण आता शेवटी सुरुवातीपासून नियोजन करून जे उत्पन्न आलं असतं ते तेवढं आता येणं शक्य नाही.
ते ऐन टायमाला उत्पन्न नाही वाढू शकत ना.
हां, तेच ना. तर अशा पद्धतीने नियोजन करा. धन्यवाद.